आता दुपार झालेली, सगळे जनावर पाणी पाजून बांधलेले आहेत. इकडं हे इकडं बसलेत. इथे एक बगळा पण होता, उडून गेला. आणि विजेला मुद्दामून उन्हात बांधले आणि तो खातोय गवत थोडं थोडं करून. तर विजेने घरी काय जास्त कुट्टी खाल्लीच नाही, मग त्याच्यामुळे त्याला इकडं गवत खायला बांधले, तर तो खातो उन्हात काही थोडं थोडं. आणि आता मी चाललो आहे तिकडं, थोडा लाल नेपियर आहे ना आपला, तर तो लावायचा बाजूला, म्हणजे त्याचं पाऊस पडल्यानंतर बियाणं तयार होईल आपल्याला. तर आई पुढे गेली आणि मी चाललो आता मागून. आणि गंगेला एकटीलाच इकडं बांधलं होतं समोर झाडाखाली, तर ती एकटीच आहे. सोलारवरचा बोर पण चालू आहे आणि एक बोर लाईटीवरती चालू आहे. हे स्टार्टर सोलारवर चालू आहे आणि तो पोलपाशी जो बोर आहे तो लाईटीवरती चालू आहे. आता लाईट आहे 3:30पर्यंत चालू आहे. तर हे आहे नेपियर जे आपल्याला लावायचं आहे. तर ह्याला वरती हाईट पण गेली ह्याची आणि ह्याला लिमिटेड हाईट आहे. तर त्याला खाली वरती बघू आपण, तर त्याला तुम्हाला दाखवतो. हे असे कणस आलेत, म्हणजे त्याला हे असे कणस आलेत ना समोर, त्याच्यामुळे त्याची हाईट आता लिमिट झाली. तर मग परत खालून त्याला हे मधूनच हे असे पाणी डोळे फुटायला लागले मधून, तर त्याच्यामुळे आता ह्याचं बियाणे लावून घेऊ. आणि ह्याला खालून पण मग हे फुटे फुटायला लागले वरती वरती कणीस आले, मग हे निबार हे असं डोळे फुटले ना तर काही काम यायचं नाही. मग हे असे फुटे फुटले, त्याच्यामुळे आता ह्याला आपण लावून घेऊ. इथं हा समोर घास दिसतोय ना, तर हे मोसंबीचे झाड आहेत. तर मोसंब्याच्या लाईनच्या मध्ये घासाच्या वरांब्याला लावायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडेल ना पुढच्या वर्षी जूनमध्ये, मग त्यावेळेस आपल्याला ह्याला दुसरीकडे लावायचं. मग इथं आलेलं बियाणं दुसरीकडे लावायला बियाणं होईल, मग त्याच्यामुळं. आणि दुसरीकडे लावायला आत्ता सध्याला हे बियाणं जास्त पण नाही ना, आणि पाणी आता उन्हाळा सुरू झाला आहे, कधीपर्यंत राहील सांगता येत नाही. सोलरवरच्या बोरचं पाणी इथं चालू आहे आणि ऊन पण चांगलं पडलं आहे, त्याच्यामुळं पाणी पण चांगलं चालू आहे. आणि पाणी इथं घासत चालू आहे. आता पाणी बदलले, मी पलीकडच्या वाफ्यात होतं तर दिसतो ह्या वाफ्यात घेतलं आहे. मग आता हे भिजल तोपर्यंत आता नेपियर लावायला चालू करतो. आता आईने चालू केलं ह्याला कापायला. कट करते का करू? तर येळ आणलाय, तर हे कटरने कट करायचं. तर मी आता ह्या कटरने कट करतो. धरतो फोन. हां, तर ह्याला मी आता कट करून घेतो खालून.
तर हे ना हे कटर आहे, हे कापण्यासाठी फळबागेतल्या फांद्या वगैरे झाडांची कटिंग करण्यासाठी हे कटर आहे. तर ह्याला आता हे बघा इथे ना, इथं हा डोळा आहे, तर ह्या नोड म्हणतात. तर ह्याला हा डोळा आहे, तर ह्याला डोळा इथं आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये हे एवढं कांड आहे, माझ्या दोन बोटाच्या मधलं कांड आहे. तर ह्याला इथून मुळ्या फुटायला चालू होतात, इथून मुळ्या फुटतात. आणि ह्याला डोळा हा पाठीमागच्या बाजूने, हा समोरच्या बाजूने, परत इथं इकडच्या बाजून पाठीमागच्या बाजून डोळा, माझं बोट लागलं तिथं, आणि परत इकडं ह्या बाजून डोळा आहे. आणि ह्याला इथून मुळ्या फुटतायत ना, तर मग मी ह्याला इथून कट करतोय. मी इथून कट केल्यानंतर परत हे भाग जमिनीत बुडवायचा, असा वरती लावायचा, आणि परत मी इथून कट करतोय. तर हे लावायचं कसं, तर हे असं बघू आपण लावताना असं जमिनीत बुडवायचं, म्हणजे बरोबर डोळा वरती उगून येतो. तर मी याला कट करून घेतो.
जागा ठेवून थोडी.
खालून ना, बरं.
हम्म.
आता अंदाज येत नाही ना, सोडलं तर अंदाज येईल मग. बस ना, ते शेंडच काय घ्यायचे, हे कळ उगून म्हणती.
हम्म. हो.
बाकीचं पण मी असंच कापणार आहे सगळं. आणि मग आता आईला एवढं लावायला देतो, मग आई एवढं लावेपर्यंत मी बाकीचं कापतो. आता चालू केलं नेपेर लावायला, तर जेवढं कापलं होतं तेवढंच लावतो. तर हे बघा, हे असं लावलं इथं जमिनीत, मग परत एवढं 1-1.5 फुटाचं अंतर सोडून परत इथं लावलं आहे, परत मग 1-2 फुटाचं अंतर सोडून परत इथं लावलं आहे. तर मी ह्याचा डोळा तुम्हाला काढून दाखवतो. तर ह्याचा डोळा वरती आहे ना, तर ह्याला असं खाली प्रेस करायचं आहे. देवा. <laughs> तर थोडं इथं निबार जागा आहे, थोडं इळ्याने उतरतो. तरी वरची बाजू ही अशी ठेवायची थोडी, आणि थोडं असं, आणि परत इथे थोडीशी माती लावली. परत हे दुसरं आहे ना, हे असं थोडंसं तिरकं लावतो ह्याला, असं म्हणजे जाते जमिनीत. तर हे असं लावायचं आणि सगळं आता पूर्ण आई लावून घेते. आणि पाठीमागच्या वाफ्यात पाणी ना थोड्या वेळाने इथलं भिजलं की मग इथंच पाणी येणार आहे जिथं आपण लावलं आहे तिथं. मग ते ओल भेटली त्याला की मग एक 10-15 दिवसात ते उगवायला चालू होईल. आणि हे आपल्याकडे बेणं झाल्यानंतर आपण सगळ्याला थोडं थोडं करून असंच देणार आहे फ्रीज. कारण मी ज्याच्याकडून आणलं त्यांनी फारच महाग दिलं, 5 रुपयाला एक डोळा. एक डोळा म्हणजे एवढीच गोष्ट त्यांनी 5 रुपयाला दिली, जे आपण फुकटच देऊ सगळ्यांना. चालतंय, आता बाकीचं जेवढं राहिले तेवढं मी कापून घेतो आणि मग आईला कांड्या करून तिथं ठेवतो, मग पाटीत भरून इकडं आणायचं लावायला. ह्याला थोड्या वेळानंतर पाणी भेटणारच आहे. आता त्या लाल नेपियरचे उरलेले पान आहेत ना, हे गंगेला खायला टाकलेत. ती पण ती बसली होती तिथंच टाकली, ती पण बसूनच खाती. इथं पण लावले आणि पलीकडे भिजलेला वाफा आहे तिकडं पण लावले आहे आणि इकडं लावती आहे. आणि पाणी आता मी दार बदलून ह्याच्यात आणलं पाणी, तर हे बघा ह्याच्यात पण इथं आले पाणी. 2 लाईनी अर्ध्यापासून इकडं लावत आणल्यात आणि एवढं बेणं उरलंय, मग हे पण लावायचंय इकडं बाजूला, पाठीमागच्या बाजूला. तर हे ओल्या रानात हे बघा इथं लावलं, हे परत इथं हे लावलंय आणि एवढंच अंतर आहे, परत इथं लावलंय माझ्या बोटापाशी. आता हे ना भिजलेलं रान आहे, तर ह्याच्यात बघा नुसतं हाताने असं दाबूस तरच ते मध्ये जाते. तर अगोदर भिजलं नव्हतं तर ते लईच कडक जात होतं. हे बघा झालं लावून की परत हे दुसरं एवढ्या अंतराने परत इथं लावायचं, झालं लावून. हे असंच लावायचं. लाल बेणं थोडंसं जिथं ओल होती तिथं लावलंय, थोडंसं राखून ठेवलंय, तर उद्याच्याला पलीकडचा सारा भिजल्यानंतर लावता येईल. तर आता हे हिरवं पण थोडंसं ही जी लाईन आहे ना ही पुढे नाही ना लावलं तर बांधापर्यंत कंप्लीट करू ह्या लाईनला. मी इथलं थोडंसं चांगला निबार ठोंब बघून घेतो आणि ह्या लाईनला कंप्लीट करतो मग बस. आणि नंतर हे पण दुसरीकडं पुन्हा कधीतरी लावायचं आणि ते उरलेलं लाल उद्याच्या लावायचं. आता ह्याचं चांगलं हे पण चांगलं फुटलंय, मोठं झालं, ह्याची मी 1-2 ठोंब घेतो आता. आता हिरवा नेपियर पण लावून झालं, हे बघा इथं लावलं आहे, परत तेवढ्याच अंतराने लावायला.
आणि असाच कडीपर्यंत लावलाय, बांधापर्यंत. बांधापासून येताना पण आहे ही लाईन पण आणली येताना, हे बघ इथं लावलाय. आणि ह्याच्यातलं जे ह्याला कणस आले होते ना, हे जे असे तुरे आले होते ना, तर ते ह्याच्यातलं सगळं मी कापून काढले, म्हणजे नवीन जे फुटवे आहेत ना ते चांगले फुटतील म्हणून नवीन नवीन ठेवले जुने. आणि एवढं निघले मग ते आता हे घरी घेऊन जातो, कुट्टी करायची, मग संध्याकाळी होईल जनावरांना खायला टाकायला. चला आता 3 वाजलेत, 3:30ला लाईट जाते. मग आता जाऊन कुट्टी करतो घरी आणि आता जेवण करायचे. मग दुपारून बघू आपले दुपारचे कामं, नेपेर वगैरे आणायचा. आता 4:30 वाजलेत, सगळ्यांना खायला टाकले. गव्हाच्या रानात आलो आहे. तर आज बघा गहू कसं दिसतो, एकदम काकरे दिसत आहेत. ज्वारीला थोडं उशीर दिसायला, ज्वारी उद्या परवा दिसतील. ज्वारी पण लक्ष दिल्यावर दिसते उगवलेली, पण गहू जरा जास्तच वाढलाय. गव्हाच्या बाजूला ही ज्वारी हराळ झाली होती ही अशी. आणि इकडं भैया नेपियर तोडलाय, आत्ताच तोडून घरी गेलाय तो. आता मी थोड्या वेळाने बैलगाडी घेऊन येतो नेपियर न्यायला. इकडं डाळिंब आहेत, डाळिंबा ज्वारीत ह्या आंब्याला बघा किती चौर आलाय. इकडल्या साईडने भरपूर आला, इकडून येतोय आणखीन. म्हणजे काय केलं त्या पलीकडच्या तर मागच्या व्हिडिओत आपण बघितलंयच, त्याला भरपूर चौर आलाय. आणि ज्वारी अशी कुठं वाढली तर इकडं नाही. इकडं खास मी बोरं खाण्यासाठीच आलो होतो, म्हणजे घरी पण काही एवढं खास काम नव्हतं, तर म्हटलं चला बोर कोण येऊ. आता जसे दिवस जातील तसे बोरं कमी होत कमी होत जाणार ह्याचे. आता कोट्यावरती जातो आणि नेपेर आणतो. आज खालच्या बोरीकडे नाही जाणार, तर बस मला एवढीच बोरं. मेथी घास शेतात आहे आणि मेथी घास कापलाय समोरच्या वाप्यातला, तर कडेपर्यंत कापलाय. आणि इकडं पण आहे कापतीस समोर.
रोजचा टाईम झाला आहे नेपेर घास आणायचा. आता मी जातो आहे नेपेर घास आणायला. तर हा घास कसं कापेपर्यंतच वाढतो, म्हणजे हा इकडं वाढला असा, हा नंतर नंतर कापलेला पलीकडे, पण जो सगळ्यात आधी कापला होता तो तिकडचा कापायला पण आला आहे. सरच्या गाडी मागं ढकलतो त्याच्यामुळे इकडं बांधला होता. आणि आता नेपेर भरला मी सगळा बैलगाडीत. आता जातो घरी घेऊन. मग घरी गेल्यानंतर गाय पाणी पाजायच्या. मग झाला आज दिवसभराचं काम. मेथी घास पप्पाने आणला असेल घरी. गाया पाण्यावरती आणल्यात तर एकच पाणी पिते वृंदा, किलरी नाही पाणी पित, कदाचित सकाळी जास्त पिली असेल त्याच्यामुळं. ते वृंदाचं पिऊन पण झालं, आता ही प्यायला लागली पाणी.